आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीचा माहोल तापत असतानाच शहरात अंधश्रद्धेचा धक्का बसवणारी घटना उघडकीस आलेली आहे. ठिकठिकाणी अज्ञात व्यक्तींकडून लिंबू व हळद टाकून काळ्या जादूचे अंधश्रद्धापूर्ण रिंगण केले असल्याची माहिती पुढे आली असून या प्रकाराने आष्टा शहरात एकच खळबळ माजलेली आहे. शहरातील बस स्थानक चौक, शिंदे चौक, तिरंगा चौक, बाजारवाडी, बसुगडे चौक, अंबाबाई मंदिर परिसर यासह अनेक ठिकाणी लिंबू व हळदीचे विचित्र स्वरूपातील अवशेष आढळले. काही ठिकाणी तर लिंबूचे रिंगण केल्याचेही स्पष्ट दिसत असून याचे व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या वेगाने व्हायरल झाले आहेत. निवडणूक वातावरणात अचानक समोर आलेल्या या अंधश्रद्धापूर्ण कृत्यामागे नेमकं कोण आहे याबद्दल शहरात तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. या प्रकारामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगली असून नागरिकांमध्येही अस्वस्थता पसरलेली आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंधश्रद्धा पसरवून वातावरण दूषित करण्याचा हा प्रयत्न असल्याची चर्चा असून संपूर्ण शहरात या प्रकरणाची जोरदार चर्चा अद्याप सुरू आहे.